वा शाहीर साहेब, शहाण्याचे म्हणणं आहे, दिसते तसं नसते म्हणून हा जग फसते.
फसते.
अंगात नाही करणी दुसऱ्याला पाहून हसते.
है
कुणाला आरशात तर कुणाला पाण्यामध्ये दिसते. काय अर्थ राहील? शेवट तेलही जाईल तुपही जाईल आणि हातामध्ये धुपारणं राहील.
राईट.
आणि म्हणून शहाण्याचं म्हणणं आहे, तुका म्हणे पाहिजे जातीचे आणि वेड्या गवाराचे का म्हणावे. शाहिरीच्या विचार मंचकावर त्या शाहिरीच्या जातीचा शाहीर हवा असायला पाहिजे. आदरणीय शाहीर साहेब, अपेक्षा होती, खूप ऐकलं होतं कानानं, हा, पण नाही, तो रुतबा तुमच्यामध्ये दिसत नाही. आणि तो रुतबा असता तर सुरुवात जशी आहे तसं शेवटही व्हायला पाहिजे होतं. तरी म्हणते शाहीर थंडा पडला तर मी थंडा पडलो की तुम्ही थंडा पडला? गावाकडे पाठवा राजहंस शाहीरला तुमच्याच मतानं. वारे शाहीर, लिखा है पढ़ा है कोई अनाड़ी नहीं है,
नहीं है,
यहाँ कोई भूल नहीं सकता, ये जंगल और झाड़ी नहीं है. ना दसरा है ना व्यास पूजा, ये दीपावली नहीं है. तुझे कहाँ तक लेके चलूंगा मारुति, मेरा दिल कोई रेलगाड़ी नहीं है.
नहीं है,
अपने सीमा की चौखट पर तुझ जैसे चुतिया को आने नहीं दूंगा. ये मेहनत की कमाई है, तुझे कभी खाने नहीं दूंगा.
नहीं
याद रखना, याद रखना, अगर मैं अपने वाली पे आया तो तुझे चैन से सोने नहीं दूंगा. और मारूंगा दस ऐसा ज्ञान का तो मरते दम तक रोने नहीं दूंगा.
नहीं नहीं.
तेरी मेरी कदर होगी ये जनता के सामने.
हाँ
राजा दशरथ की इज्जत किया था वो श्री राम ने. बेटे ने बात माना था और खुद अपने बाप की. 14 साल का वनवास निभाया, वैसी कदर होगी आज यहाँ आपकी. हंडा आपण कोणला आणि मले म्हणते गावाले पाठवा. हा? ध्यान माही फीस निघून जातो. तू आपली शेपूट हलवत बसीची. खूप तोंडानं बडबडलं. हो, तुझे मार डालूंगा, ऐसा कर डालूंगा, जमीन दोस्त कर डालूंगा. निशाना मेरा मिटा के देख ले, अगर दम है तुझ में मारोती तो पहले पहले मेरा उठा के देख ले.
देख ले.
मारने की जब बात करता है तो अगर मेरी मौत उसके हाथ से होगी तो मुझे मरना होगा.
असं. हाँ, सही बात है.
बराबर है?
हाँ.
और मरने के बाद में क्या करना होगा?
क्या करना होगा?
निशाना मेरा मिटा के देख ले, तुझ में तो मेरा जनाजा उठा के देख ले.
देख ले.
दम है तुझ में कितना मैं खुद की नजरों से पालूंगा, और ज्यादा गरम मत करना मारोती मुझे, नहीं तो तुझे नीचे पटक डालूंगा. ना देख मेरी हस्ती, नहीं तो हुन्नर अपना चलाऊंगा.
चला.
गोली ज्ञान की खिलाकर तुझे चैन से सुलाऊंगा.
वय वय.
ना देख मेरा करिश्मा, नहीं तो तुझे जिंदा जलाऊंगा.
जला जला.
दिल लगा के देख मुझसे, तेरे सपनों में आकर तुझको दगा दूंगा. बात ज्ञान की करके तुझे नींद से जगा दूंगा. हुई हो गलत फहमी तो पल में भगाऊंगा, और तहे दिल से तुझे चाहता हूँ ये स्टेज का बंदर, तो रिश्ता प्यार से निभाऊंगा. तेरा मेरा रिश्ता कभी टूटने नहीं दूंगा. तेरा मेरा रिश्ता कभी टूटने नहीं दूंगा, ये प्यार की डोर है, मैं जीवन में कभी कटने नहीं दूंगा। कब? जब तू मुझे तमीज से बोला तो मैं खुद की इज्जत भी, मैं तू मुझे तमीज से बोला तो खुद की इज्जत नीलाम कर दूंगा, नीलाम तेरे नाम कर दूंगा। जब तमीज से बोला तो। अगर कोई तमीज से आया तो हम शान से झुकते हैं, अगर कोई हम तमीज से पेश आया तो हम शान से झुकते हैं। उसकी तो ऐसी तैसी जो हमारा गलत सोचते हैं, अगर होगी उसकी तो थोड़ी सी कदर तो हम उसके बात पर जहाँ के वहाँ रुकते हैं। और खुद को समझता होगा तो खान, तो हम उसके नादानगी पर थूकते हैं। वाह आदरणीय शाहीर साहेब, गाणं पहा माझं गाणं, ये कर दूंगा वो कर दूंगा वो कर दूंगा, याला शायरी नाही म्हणत. हा, त्याच्यासाठी निसर्गाची कृपा पाहिजे आणि निसर्गाला ते मान्य झालं पाहिजे तर आम्ही काहीतरी निमित्त बनू शकतो, नाही तर आमची अवकात नाही, आमची लायकी नाही. रिम झिम बरखा रंग बरस, रिम झिम बरखा रंग बरसाए, अब तेरे बिना कहीं रहा नहीं जाए, बिंदड़ मची रह न पाए रे, हम तुम दोनों साथ में भीग जाएंगे बरसात में,
हम तुम दोनों साथ में भीग जाएंगे बरसात में।
ओ जाने मारुति कब मौत किसकी होती है, अरे कर्म जिसके नेक हो तो नैन सबकी रोती है, अगर ज्ञात हो खुद का तो वो खा नहीं सकता गोता, और मौत अगर बेहतर हो जाए तो उसे कफन भी नसीब नहीं होता।
होता।
और कळे ना कुणाला त्या शिकवते प्रत्येकावर आणि येणारी वेळ. मग तुला कसं सोडेल मोकळं? आणि जोवरी आहे जोवरी, आणि जोवरी आहे मज त्याची का करशील
माझं वाकड तोवरे आहे माझ्यावरे साथ माझ्या करशील का वाकड.
मग तुला कसं सोडेल मोकळं? न जोवरी आहे मज त्याची साथ का करशील
तोवरे आहे माझ्यावरे साथ करशील माझं वाकड.
जोवरी आहे माझ्यावरी साथ का करशील माझं वाकड? जोवरी आहे माझ्यावरी साथ का करशील माझं वाकड? कळेना कुणाला त्या निसर्गाचा खेळ, शिकवते प्रत्येकावर येणारी वेळ.
होय होय. हो.
वेळ प्रत्येकावर येते आणि ते वेळ माणसाला शिकवते. आता तुला का करायला लागेल?
बरोबर आहे.
हा, तुला का करायला लागेल? तर त्या वेळेवर त्याला मार्ग सुचतो, त्याला मार्ग सांगतो, त्याचा मन त्याला मार्ग सांगतो, त्या मार्गाने वळण्याचा प्रयत्न करतो. कळेना कुणाला त्या निसर्गाचा खेळ, शिकवते प्रत्येकावर येणारी वेळ. मग तुला कसं सोडेल मोकळं? प्रत्येकावर वेळ येणार आहे तर तू वाचणार आहेस का?
नाही.
आणि जोवरी आहे मज त्याची साथ का करशील माझं वाकड?
तोवरे आहे माझ्यावरे साथ करशील का वाकड.
जोवरी आहे मग हरिदास करशील माझे वाकड. जोवरी आहे मग राजदास करशील माझे वाकड.
पंजाब, हरियाणा, ओडिसा, काठमांडू कुठे आहे?
होय होय.
तुला काय थायलंड माहित आहे?
हाय ना.
पानिपतचं झालेलं युद्ध 1857चं बंड माहित आहे?
माहित आहे.
फक्त तुला तुझ्या आतला घमंड माहित आहे.
होय होय.
अरे दुय्यम कशाला म्हणतात तुला याचा काही तंटा माहित आहे?
हा.
प्रश्नाचा प्रतिउत्तर कसं द्यावा, शाहिरी कशी करावी याचा काही फंटा माहित आहे?
का?
हा, शाळेच्या मुलांना मधली शेवटची सुट्टी काय वाजवल्यानं होते फक्त घंटा माहित आहे?
हो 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 हो.
शाळेच्या मंदिराच्या घड्याळाचा त्याचे नादे सांगायला लागेल का?
घंटा म्हणतात.
जब तुझको याद आएगी तो आना मेरे मकान पर, दुख दर्द की दवा मिलती है मेरे दुकान पर, कोई भूल नहीं सकता मेरा रोड पे मकान है, और जहाँ ज्ञान की दवा मिलती है वो शाहीर राजहंस की दुकान है. ऐका, भक्त प्रल्हाद काय म्हणतो हिरण्यकश्यप आपल्या बापाला? हिरण्यकश्यप सारख्या बापाला काय म्हणतो जेव्हा अन्याय अत्याचार करतो हिरण्यकश्यप, तो त्याला देव मानायला नाही म्हणून, देव मानत नाही म्हणून. आणि तो हिरण्यकश्यप स्वतःला सृष्टीचा राजा म्हणायचा, देव म्हणायचा, हे शब्द त्याला आवडत नव्हते, कारण विष्णूचा परमभक्त होता. आणि म्हणून काय म्हणतो?
सांगा.
ओ आहा आहा आहा. ओ मूर्खाला कळेल का पाप व पुण्य आणि सत्कर्माविना जीवन होईल का?
शाहिरा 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 शाहिरा.
ओ मूर्खाला कळेल का? भक्त प्रल्हाद म्हणतो आपल्या स्वतःच्या कर्मदात्या वडिलाला, पाप व पुण्य आणि सत्कर्माविना जीवन होईल का?
शाहिरा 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 शाहिरा.
त्या कर्त्या विना हे आणि संसार शून्य. हो कर्त्या विना हे आणि संसार शून्य, आणि शरण जावे त्याला माफ होतील गुन्हे.
सत्य ज्ञान धर्माची करू नको छेड. आहा हा हा. सत्य ज्ञान धर्माची करू नको छेड आणि मला शिकवील माझ्यावर ती येणारी वेळ. तू जर स्वतःहून माझ्यावर वेळ आणत असेल तर ते वेळ मला शिकवणार आहे.
हो हो हो.
मग तुला कसं सोडेल मोकळ आणि जोवरी आहे मग त्याची का करशील माझ्या वाकड.
करशील माझं वाकड,
जोवरी आहे मग त्याची.
करशील माझं वाकड.
आई वडील जर मुलगा असो मुलगी असो मरणारा त्याचं मरण जर चुकवत असेल तर त्याला देव मानल्या जाईल, त्याला देव मानल्या जाईल.
हो हो. होय होय होय.
हा, आणि तो स्वतःला देव समजायचा हिरण्यकश्यप. ते शब्द याला मान्य नव्हतं, ते शब्द याला मान्य नव्हतं. प्रार्थना करू लागला, तुमच्या प्रेम किडेपासून माझी उत्पत्ती झाली, तुम्ही जर कर्म केले नसते तर माझा गोळाच तयार झाला नसता.
नाही नाही.
हे तुमचे पुण्य केलेले कर्म, या कर्माची परतफेड माझ्या जीवनाचा शेवट होईपर्यंत विसरणार नाही. पण तुम्ही स्वतःला देव मानत असाल तो अधिकार मी तुम्हाला देणार नाही.
नाही.
ज्याने सृष्टीची रचना केली मलाच नाही तर त्या देवानं तुम्हालाही घडवलं.
होय होय.
आणि म्हणून अन्याय अत्याचार केला, कढईमध्ये टाकलं तेलाच्या, चिखलामध्ये दाबण्याचा प्रयत्न केला, पर्याय राहिला नाही. होलिका नावाच्या बहिणीला शक्ती तयार होती, तिला वरदान प्राप्त होता की ती अग्नीमध्ये जळणार नाही आणि म्हणून तिच्या मांडीवर बसवलं. काय म्हणतो भक्त प्रल्हाद? मतलब के नाते रिश्ते झूठा माया का पसारा है, उसके बिना आज यहाँ कौन मेरा सहारा है?
हाँ,
जब तक के उसकी निगाह है मुझ पर, ये बंदा किसी को ना हारा है, और इसलिए वो परवरदिगार सबसे मेरा प्यारा है.
प्यारा है.
आता मला म्हणायचं आहे, आदरणीय शाहीर साहेब, उसी की बदौलत से मैं करता हूँ शायरी. भाई भाई के भरोसे दो दो लुगाई करना वैसा नहीं है मेरा काम.
नहीं है.
हाँ, ये राजहंस इच्चू बाम, एक बाम, अलग अलग काम, तुरंत लगाओ तुरंत आराम.
हो,
हाँ, सांगा तुमचं कोणतं पार्ट दुखते? हमें तो हर मरीजों की नब्ज देखकर उसके बीमारी को भगाना आता है. पहलवान कितना भी तगड़ा क्यों ना हो, उसे चित कैसा करना वो डाव लगाना आता है. जब हम घाव करना जानते तो ऊपर से मलम लगाना आता है.
आता है.
आदरणीय शाहीर साहब, अरे मैंने क्या जुर्म किया, ओ मैंने क्या जुर्म किया, दिल पर तुझे दिल जो दिया, थोड़ा सा प्यार मांगा, दिल का करार मांगा, थोड़ा सा प्यार मांगा, दिल का करार मांगा, मुझे रख ले दिल में छुपा के, मेरी जान बल्ले बल्ले, कहाँ फंस गया मैं आके, मेरी जान बल्ले बल्ले. आणि म्हणून शाहीर साहेब तुम्हाला सांगतो आहे, माझ्या संग दुय्यम करायची आहे. हा, तुम्ही काय बोलतो माझ्या प्रत्येक शब्दाचा तुम्हाला विचार करायचा आहे. विचार दुय्यम ज्ञान सन्मान मान सन्मानाची व्हायला पाहिजे. हा, मला तर वाटलं हा मसकते मला आज. मला तसंच वाटलं सुरुवातीला, मी म्हणलं मसकते हा. हो, करते नाही तुकडे तुकडे हड्ड्या फसल्या या. तर आदरणीय शाहीर साहेब, बोले तैसा चाले त्याचे वंदावे पाऊले.
होय होय.
हा, आणि एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ. तुम्ही घरूनच आले असाल माझी बिघडावसाठी. तर सन 1995 पासून पदार्पण झालं शाहीर क्षेत्रात, तर ती कला तुम्ही शिकलो नसेल. मी प्रत्येक कला शिकलो, पण विचार करतो माझ्या प्रेस्टेजचा, विचार करतो माझ्या प्रेस्टेजचा, बोलण्याचा, मला कसं बोलायला लागेल.
हा, मी वायफळ भाषेचा वापर करत नाही, याचा गैरफायदा घेऊ नका, कारण माझ्या आतमधला जानवर अजूनही मौन आहे. प्रत्येकाच्या कानावर माझ्या नावाचं टेलिफोन आहे.
होय होय.
माझा बाप कसा तुम्हाला याची फार मोठी जाण आहे. आदरणीय शाहीर साहेब, अगोदर अजमावून बघा राजहंसाच्या शायरीला, तेव्हा तुम्हाला कळेल हा राजहंस कोण आहे. आदरणीय शाहीर साहेब, तुम्हालाच नाही तर तुमच्या गुरुवालाही माहीत आहे की माझा बाप कसा होता, माझा बाप कसा होता तर त्याचा मुलगा कसा असेल याची तुम्हाला जाण आहे, याची तुम्हाला जाण आहे. आणि म्हणून मी काही देव आहे का? मी काही परमेश्वर आहे का?
नाही नाही.
मी लखपती माणूस नाही. मी तुमची कोणती अपेक्षा परिपूर्ण करू शकणार नाही. अरे मुझसे क्या च्वाइस है, हो आहा, मुझसे क्या चॉइस है, क्या तेरी ख्वाहिश है, गलत ना समझना मुझको, जिसने बनाया तुझको, गलत ना समझना मुझको, जिसने बनाया तुझको, बता तेरे दिल की तमन्ना पूरी कर देंगे देंगे, तेरी गलतफहमी आज दूर कर देंगे.
गलत ना समझना मुझको, गलत ना समझना मुझको, जिसने बनाया तुझको, बता तेरी दिल की तमन्ना पूरी कर देंगे, बता तेरी दिल की तमन्ना पूरी कर देंगे.
नालायक विचाराच्या माणसा, मी तुला देव म्हणलं तर माया देव म्हणल्यानं तू देव होतील का?
नाही.
माया देव म्हणल्यानं तू देव होतील का? नाही होणार. हा, कारण तुझे कर्म त्या लायकीचे नाही आहेत, ते विचार त्या लायकीचे नाही आहेत. विचार माझे कसे, माझा तुमच्यावर रोष नाही, वाद होईल शब्दा शब्दाचा यात माझा दोष नाही.
नाही. होय होय.
का चांगल्याला सोडून बुरा हातामध्ये घेता?
कायचा बुडावा?
बुरा याने मराठीमध्ये त्याला वाईट म्हटलं जातं और हिंदी में उसे गलत कहा जाता है.
मग कायचा? हा, वाईट वाईट. ऐसा बात है.
का चांगल्याला सोडून बुरा हातामध्ये घेता? आणि मला तर वाटते बुद्धी तुमची चरायला गेली की तावामध्ये येतात.
होय होय होय.
हा, बुद्धी चरायला गेली तर तावामध्ये येऊ नका. हा, आणि कार्यक्रम संपल्यानंतर माझ्याशिवाय मुलाखत, माझी मुलाखत घेतल्याशिवाय जाऊ नका.
हा.
नाहीतर मला वाटेल की माझी कुठेतरी चूक झाली माझी.
आणि येईल मला नाराजी, येईल मला नाराजी. आणि म्हणून काय म्हणतो आहे ऐका.
सांगा.
ओ हो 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 हो, आहा हा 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 आहा ला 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 ला. ओ मेरी क्या हस्ती है, आज तू जान ले, पीने के पहले उस पानी को छान ले, पीने के
पहले उस पानी को छान ले. मेरी तो हस्ती है आज तू जान ले, पीने से पहले पानी को छान ले, पीने से पहले पानी को छान ले.
प्रश्न केव्हा उद्भवला? जेव्हा श्रीकृष्ण भगवंताला माहीत होता की कर्णाच्या कानामध्ये कवच कुंडल आहेत, कर्णाजवळ कवच कुंडल आहे, तोपर्यंत अर्जुनाची मारायची लायकी नाही, अर्जुनाला मारू शकत नाही. आणि म्हणून इंद्रदेवाला ब्राह्मण वेशामध्ये पाठवलं. ब्राह्मण म्हणून लागला, तुमच्यासारखा दानी नाही आणि तुमच्याजवळ ती वस्तू आहे ती मागण्याकरता आलो. तेव्हा तेव्हा काय म्हणतो, तेव्हा काय म्हणतो, मी दानी नाही. कर्ण म्हणतो मी दानी नाही, तुम्ही म्हणत असाल आणि ती वस्तू मागायला आले, ती वस्तू मागायला आले तर असेल माझ्याजवळ तर स्वखुशीने देईल, पण तुम्ही सगळे दानी म्हणत असाल तर मी दानी होणार नाही.
ओ हमको तू जान ले, पीने से पहले पानी को छान ले, पीने से पहले पानी को छान ले.
जो मुझ पे रुठ जाए, दिल उससे टूट जाए, गलत ना समझना मुझको, जिसने बनाया तुझको, बता तेरे दिल की तमन्ना पूरी कर देंगे देंगे, तेरी गलत फहमी आज दूर कर देंगे.
मुझको जिसने बनाया तुझको, गलत ना समझना मुझको, जिसने बनाया तुझको, बता तेरी दिल की तमन्ना पूरी कर देंगे तुझको, तेरी गलत फहमियां दूर कर देंगे.
मागणी.